अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधन वाढीसंदर्भात दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करावा, असं साकडं Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघानं आमदार प्रकाश आवाडे यांना घातलंय. अंगणवाडी सेविकेला 26,000 आणि मदतनीसांना 22,000 वेतन मिळावं यासह विविध मागण्यांसाठी सेविकांनी तब्बल 52 दिवस संप केला होता. त्यावेळी याबाबत मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मांडण्याचं आश्वासन महिला बालविकास मंत्र्यांनी दिलं होतं. सचिव अनुप कुमार यांच्यासोबत झालेल्या कृती समितीसोबतच्या बैठकीनंतर त्याची नोंदही झाली आहे. मात्र अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीसांना वेतन वाढ मिळाली नाही. त्यामुळे आशा वर्कर यांना जितकी वाढ दिली आहे तितकीच वाढ अंगणवाडी सेविका मदतनीसांना लागू करण्याबाबत मंत्रिमंडळाकडे पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघानं केली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रकाश आवाडे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी संघटक सुनील बारवाडे, मनीषा पोटे, सुजाता गायकवाड, गिरिजा जाधव, माया खटावकर, प्रतिभा इंदुलकर, नीना कांबळे, मनीषा दळवी, रेश्मा रेंदाळे, सुवर्णा दुधाणे यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या.